हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to Lokmat Sakhi. तर आज आपल्या बरोबर एक ग्लॅमरस सखी आहे. अर्थातच आपल्या बरोबर श्रिया पिळगांवकर आहे. श्रिया, तुझं lokmat sakhiमध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद. तुझी स्वतःची बाय the way skin खूप चांगली आहे.
<laughs> Thank you so much.
मला माहिती आहे ही काय प्रश्न विचारणार आहे, म्हणून आधीच मी सांगते.
<laughs>
<laughs>
तर आज अर्थातच आपण तिचं skincare routine पाहणार आहोत. ती सांगणार आपल्याला आहे तिच्या या सुंदर त्वचेचा राज काय आहे ते आज आपण प्रेक्षकांना सांगणार आहोत. श्रिया, तर सगळ्यात पहिला प्रश्न, तुझं डे skincare routine आणि तुझं नाईट skincare routine कसं असतं?
ॲक्च्युली त्याच्या आधी मला एक डिस्क्लेमर द्यायचं आहे की कोणाचीही स्किन सतत चांगली नसते. तुम्ही जे सोशल मीडियावरती बघता ते सगळ्यांनी फिल्टर्स लावून लावून तशी स्किन केली असते.
Very true.
And I think as per एजही change होतं आणि जेनेटिक्स खूप इम्पॉर्टंट आहेत. तर ॲज पर that माझी आजीची स्किन अमेझिंग, पप्पांची स्किन अमेझिंग, आईची स्किन अमेझिंग. त्यामुळे I am blessed की माझी पण स्किन जेनेटिकली चांगली झाली आहे.
Very true.
I would say खाण्यावरती लक्ष द्यायला लागतं, because आपण नेहमी फक्त प्रॉडक्ट्सबद्दल बोलतो, पण let me tell you, skin care आतमधूनच आधी सुरू होतं.
Yes. आतमधून. Yes, very true.
So first step is that. आणि पाणी ते मी जरा कमी पिते, so that is the problem.
<laughs>
But I would say generally me simple ठेवते, three four steps: cleansing, toner आणि सनस्क्रीन. सनस्क्रीन रोज लावते आणि that is a non negotiable step.
Yes,
आणि अ, अ, रात्री झोपायच्या आधी आफ्टर अ लॉंग डे आळस येतो, पण येता कामा नाही, because मग मेकअप नीट काढायला लागतो Completely.
very true.
आणि मग हायड्रेट करायला मी स्लीप मास्क किंवा एक retinol, in your thirties retinol is important, तो तसं काहीतरी करते.
Okay.
पण फाईव्ह सिक्स प्रॉडक्ट्स असतात आणि कुठल्याही प्रॉडक्ट्समध्ये फ्रेग्रन्स नसतो.
अच्छा, बरं.
हे मी लोकांना नक्की सांगेन की जेव्हा प्रॉडक्ट्समध्ये खूप फ्रेग्रन्स असतं ना, तर ते चेक करा की तुम्हाला कसं सूट होतं.
राईट. आणि प्रत्येकाची स्किन टाईप पण वेगळी असते, सो अकॉर्डिंग.
सो मी करेक्ट, तर मी फ्रेग्रन्स प्रॉडक्ट्स नाही वापरत.
येस. तर असे काही आपले skincare प्रोडक्ट्स असतात किंवा काही मेकअप प्रोडक्ट्स असतात की जे आपण अगदी पटकन आपल्याला कुठेतरी शूटिंगला जायचंय किंवा कामाला जायचंय आणि आपण बॅगेमध्ये ते टाकतो की ते आपल्याला लागतातच लागतात.
हम्म.
असे तुझे कुठले आहेत प्रोडक्ट्स?
माझ्या बॅगेत तीन लिप बाम्स आहेत <laughs> डेफिनेटली.
<laughs> ओके.
आणि माझ्याकडे एक पिगमेंट आहे जे मी आय शॅडो म्हणून वापरते, ब्लश म्हणून वापरते आणि लिप टिंट म्हणून वापरते आणि मस्कारा एक माझ्या छोट्या पाऊचमध्ये नेहमीच असतं, because लास्ट मिनिट मीटिंग्ज असतात, कधी काही असतं, तर मी हे नेहमी कॅरी करते.
ओ, टिंट टाईप. ओके. हां, बर.
आणि छोटं एक सनस्क्रीन असतं, because let me tell you, हे माझ्या डर्मेटॉलॉजिस्टनी मला सांगितलं की लोकांना असं वाटतं सनस्क्रीन फक्त सकाळी लावून तुम्ही ठेवू शकता.
Right. राईट.
एव्हरी थ्री आवर्स थोडंसं लावायचं. ऑफिसमध्ये असलात तरी बेसिक Sunscreen.
Very true. बरेचदा ब्ल्यू रेज येत असतात, आपण लॅपटॉप समोर असतो.
ॲब्सोल्युटली.
या.
सो ते पण महत्वाचं आहे. बट ज्यांना पी सी ओ डी आहे, पी सी ओ एस आहे, हे सगळं करूनही चान्सेस आहेत की तुमची स्किन अफेक्ट होऊ शकते. सो फक्त क्रीम्सनी काही होत नाही.
ओके. सो जसं तू आधी सुरुवातीलाच म्हणालीस की फक्त वरून मेकअप करणं अ, गरजेचं नसतं, आतमधून सुद्धा डाएट व्यवस्थित असणं गरजेचं असतं. सो तुझं काही असं स्पेसिफिक डाएट आहे का किंवा तू फॉलो करते का किंवा तशा काही टिप्स तू देऊ शकते का?
ॲब्सोल्युटली. मला तर मी फूडी आहे हे माहिती आहे लोकांना, you know मला कंट्रोल करताना जरा एक डिफिकल्टी होते.
हां. <chuckles> हं. हं.
पण माझी एक फिलॉसॉफी आहे, मी बॅलन्समध्ये करते आणि वर्कआउट आणि माझं एक्सरसाइज रुटीन असतो.
ओके. हं. हं.
पण जेव्हा मला खायचं आहे, पिझ्झा खायचा आहे, तर मी त्याच्यात असा कॉलीफ्लॉवर बेस पिझ्झा नाही खाणार. मी नॉर्मल चीज पिझ्झा खाईन, you know.
<laughs> हं, हं.
So जंक फूड जेव्हा मला खायचं असतं त्याच्यात मी चीट नाही करत, मी फुल फ्लेजेड खाते.
ओके. हं.
पण ते तुम्हाला प्रमाण आणि कधी खाताय.
हं.
मी नॅचरली संध्याकाळी लवकरच जेवते because माझा ॲज अ स्विमर मी दहा वर्ष स्पोर्ट्समध्ये टाईम स्पेंड केला आहे.
okay. हं, हं, हं.
सो एक मेटाबॉलिझम आणि जनरल शिस्त माझ्यात ऑटोमॅटिक आहे की सात वाजता मी जेवते.
हं. अच्छा.
सो because of that कुठेतरी माझी बॉडीचं सायकल चांगलं आहे.
हं.
मला गोड खूप आवडतं. सो बिगेस्ट स्ट्रगल माझा असतो की गोड.
कंट्रोल करणं.
I think तुम्ही कधी काय खाता that is more important than काय खाता.
हं. हं. हं.
तर टायमिंग बघणं खूप गरजेचं आहे.
राइट. खरंय. आणि प्रत्येकाच्या घरामध्ये एक दादी के नुस्खे हा प्रकार असतो की आपण आधीपासून लहानपणापासून ते करत असतो.
हम्म.
काही होम रेमेडीज असतात.
हम्म.
असं काही तू ट्राय करतेस का तुझ्या स्किनसाठी रादर दॅन products?
हम्म. इनफॅक्ट माझी आजी आजी टचवूड म्हणजे एटी फाईव्ह आहे आता, काहीच हे नाही आहे, रिंकल्स नाही आहेत.
हं. हं. हो. येस.
पण ती पॅक्स ती म्हणजे मला तिने सांगितलं की ती मलाई लावायची आधी लहान असताना.
ओह! <chuckles>
आणि पण I am very jealous कारण पप्पा काहीही चेहऱ्यावरती लावत नाही.
तरी स्किन छान आहे.
पण because in general हलकी ऑइली स्किन आहे त्यांची, सो त्याच्यामुळे it looks हायड्रेटेड.
हं. हं. राइट.
तर ते नॅचरली त्यांचं असतं. आई आणि माझी स्किन ड्राय आहे. So I think ageing तेव्हा जास्त होतं जेव्हा स्किन खूप ड्राय होते.
okay. हं, हं, हं.
सो कॉन्स्टंटली लावायला लागतं. पण आजी पॅक्स बनवत असते जे नॉर्मल तुम्ही आपले बेसन, ओट्स, मलाई हे करून कधी कधी तुम्ही करता.
बेस. ओके.
पण मी जास्त फस नाही करत.
हं.
इनफॅक्ट माझी स्किन तशी नाही आहे की मी जास्त काही करू शकते, तर मी थोडं थोडंच करते. मला अति करायला, अति तिथे माती, नॉर्मल मी तेवढाच करते.
माती. <laughs>
आणि बिफोर शूट फक्त खूप हायड्रेट, खूप मॉइश्चरायझर करायला लागतं because it's that much makeup on your face.
ओके. Okay. आता आपण उत्तरार्धात येतोय. अगदी एखादी अशी टिप तुम तुला स्किन केअरच्या बाबतीत आपल्या सखींना द्यायची असेल तर तू काय देशील?
की खूप लोक तुम्हाला खूप ॲडवाईस करतील, पण तुमची स्किन टाईप काय आहे आणि तुम्हाला काय सूट होतंय हे आधी नीट अ, समजून घ्या, because तुमच्या फ्रेंडला जे सूट होते कदाचित तुम्हाला सूट होणार नाही.
हं. हं. तुम्हाला सूट होत.
आणि असं अजिबात विचार करू नका की जे तुम्ही सोशल मीडियावर बघताय सगळ्यांची स्किन नेहमी अमेझिंग असते. आमची पण skin good days, bad days.
हं.
फरक आहे की आम्ही पिंपल्स असताना नाही पोस्ट करत.
<laughs> Very true.
So keep keep it real. सगळ्यांचं असं होतं, it's okay. काही कॉन्फिडन्सला एवढं अटॅच करू नका, ठीक आहे, होतं.
Right.
आणि इंडियन स्किन पिगमेंटेड असतेच, सगळ्यांची स्किन पिगमेंटेड असतेच, तर एक्सेप्ट that आणि our skin is beautiful.
So हां. हं. हं.
तर ते सतत गोरं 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 करायला जाऊ नका
खरंय. म्हणजे जसं आहात तसं स्वतःवर खूप प्रेम करा.
आणि काळजी घ्या.
हां, येस.
Yes, thank you, likewise.
so खूप छान वाटलं तुझ्याशी श्रिया बोलून. तुझे सगळे तू असे सिक्रेट्स आम्हाला सांगितलेस, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि गप्पा मारल्याबद्दल धन्यवाद.
<laughs> Thank you, thank you.
तर तुम्ही सुद्धा अशाच वेगवेगळ्या जर प्रकारचे स्किन केअर करत असाल तर नक्की आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. जर तुम्हाला काही प्रश्न असतील ते सुद्धा मेन्शन करा, त्याची उत्तरं आम्ही तुम्हाला देऊ. बाकी lokmat sakhiला फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका.